नाशिकच्या मुंबई नाका परिसरात चारचाकी वाहनातून गांजाची वाहतूक होत असताना एकोणावीस किलोचा गांजा पोलिसांनी केला जप्त. मुंबई नाका परिसरात पोलीस पेट्रोलिंग करत असताना सदरची कारवाई करण्यात आली असून ते वाहन पुण्याहून ऑनलाईन पद्धतीने बुक करून नाशिकमध्ये आणल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी अधिक माहिती दिली.
मुंबई नाका पोलीस स्टेशनचे अ, महेश दुने अंमलदार सदगीर आणि डी बीची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर उबेर ह्याची एक एर्टिगा कार, जे गाडी नंबर आहे एम एच बारा डब्ल्यू आर बावन्न बासष्ट, ही ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची अ, तपासणी केली असता सदर गाडीमध्ये एकोणीस पॉईंट सदोतीस किलो गांजा मिळून आलेला आहे आणि अ, गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल केले करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत.
नाही, या ज्या महिला होत्या होत्या ते ह्या सगळ्याच्या बरोबर होतात, काही बोललात का असं?
नाही, त्यांनी त्या म एक महिला आणि एक पुरुष त्याच्या त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं, नंतर यांनी टाकलं, कसं आहे?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघाचं ते सामान आहे. आता तपासामध्ये बघू पुढं काय निष्पन्न होतं आहे.
सामान कुठे घेऊन चालले होते सर? माल कुठे घेऊन चालले होते?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल. माल एकूण एकोणीस पॉईंट सदोतीस किलो.
तर ती महिला आणि पुरुष.